रामायण कोणी लिहिले आहे? 1 हरिश्चंद्र, 2 विश्वानंद, 3 केशवदास, 4 वाल्मिकी. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वाल्मिकी. कोणत्या देशाचे राष्ट्रीय झाड ऊस आहे? 1 नॉर्वे, 2 चीन, 3 पाकिस्तान, 4 इंग्लंड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पाकिस्तान. कोणत्या फळामध्ये सर्व व्हिटॅमिन असतात? 1 आंबा, 2 सफरचंद, 3 पपई, 4 केळी. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पपई. पृथ्वीवर उगवलेली पहिली भाजी कोणती? 1 बटाटा, 2 पालक, 3 भोपळा, 4 कारला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बटाटा. मातीच्या भांड्यातील पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? 1 ताप, 2 शुगर, 3 कॅन्सर, 4 ब्लड प्रेशर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ब्लड प्रेशर. कॉम्प्युटरमधील सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? 1 सेंट्रल प्रो युनिट, 2 कीबोर्ड, 3 मदरबोर्ड, 4 माऊस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सेंट्रल प्रो युनिट. राम मंदिर बांधण्यासाठी किती वर्ष लागली होती? 1 2 वर्षे, 2 3 वर्षे, 3 5 वर्षे, 4 1 वर्ष. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 3 वर्षे. आधार कार्ड सर्वप्रथम कोणत्या राज्यात बनवले गेले होते? 1 दिल्ली, 2 महाराष्ट्र, 3 गुजरात, 4 राजस्थान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र. अंतराळात जाणारे पहिले प्राणी कोणते आहेत? 1 कुत्रा, 2 मांजर, 3 माकड, 4 ससा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कुत्रा. तिरंग्यातील अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? 1 12 आरे, 2 22 आरे, 3 24 आरे, 4 26 आरे.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 24 आरे. कोणत्या देशात कुत्रा पाळण्यासाठी लायसन्स घ्यावे लागते? 1 भारत, 2 पाकिस्तान, 3 रशिया, 4 क्युबा. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, क्युबा. राणी लक्ष्मीबाईच्या घोड्याचे नाव काय होते? 1 बादल, 2 चेतक, 3 मोती, 4 तुरंगी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बादल. सायना नेहवाल या खेळाडूचा कोणत्या खेळाशी संबंध आहे? 1 lawn tennis, 2 badminton, 3 squash, 4 table tennis. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बॅडमिंटन. सशाचे आयुष्य किती वर्ष असते? 1 8 वर्षे, 2 4 वर्षे, 3 2 वर्षे, 4 5 वर्षे. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 8 वर्षे. चंद्रावर लावलेली पहिली वनस्पती कोणती आहे? 1 गहू, 2 चिंच, 3 कापूस, 4 टोमॅटो. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कापूस. दररोज हरभरा गूळ खाल्ल्याने काय वाढते? 1 रक्त, 2 वजन, 3 ताप, 4 थकवा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रक्त. कोणत्या देशात हत्ती मारल्यास मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाते? 1 श्रीलंका, 2 भारत, 3 नेपाळ, 4 जपान. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, श्रीलंका. चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? 1 भारत, 2 चीन, 3 रशिया, 4 जपान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चीन. उंट एकावेळी किती लिटर पाणी पितो? 1 20 लिटर, 2 30 लिटर, 3 50 लिटर, 4 60 लिटर.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 60 लिटर. मासा श्वास घेण्यासाठी कोणत्या अवयवाचा उपयोग करतो? 1 नाक, 2 डोळा, 3 गलफडा, 4 कान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गलफडा. सर्वात जास्त प्रोटीन कोणाच्या दुधात असते? 1 गाय, 2 हत्ती, 3 मेंढी, 4 उंट. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मेंढी. कोणत्या नदीत पाणी नेहमी उष्ण राहते? 1 गंगा नदी, 2 ॲमेझॉन नदी, 3 नाईल नदी, 4 यमुना नदी. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नाईल नदी. कोणत्या झाडामध्ये एकही लाकूड नसते? 1 आंबा, 2 नीम, 3 केळी, 4 शिसम. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, केळी. कोणत्या फळात एकही बी नसते? 1 पपई, 2 केळी, 3 सफरचंद, 4 आंबा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केळी. विवो ही कंपनी कोणत्या देशाची आहे? 1 भारत, 2 पाकिस्तान, 3 चीन, 4 श्रीलंका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चीन. इंद्रधनुष्यात एकूण किती रंग असतात? 1 5 रंग, 2 7 रंग, 3 6 रंग, 4 8 रंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि असेच नवनवीन प्रश्न जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.